नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता युगने लव्ह मॅरेज करून त्याच्या बायकोला देशमुखांच्या घरी आणलेलं असतं. तेव्हा युग घराच्या दाराबाहेरच उभा राहून नंदिनीला आवाज देतो. तेव्हा नंदिनी बाहेर येऊन पाहते तर युग हा लग्न करून त्याच्या बायकोला घरी घेऊन आलेला असतो. त्यानंतर नंदिनी घरातील सगळ्यांनाच आवाज देऊन बोलावून घेते. तेव्हा युगच्या आणि त्याच्या बायकोच्या गळ्यातील हार पाहून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. पण इकडे मात्र वसू आत्या आणि रम्या खूप आनंदी झालेले असतात. तर आता युग नंदिनीकडे पाहून म्हणतो की अगं वहिनी, असं बघत काय उभी राहिली, जा पटकन आरतीचे ताट आणि उंबरठ्यावर माप घेऊन ये, कारण आता तुझी आणि काव्याची एक नवीन जाऊबाई माप ओलांडून घरात येणार आहे. आणि तेव्हा नंदिनी ताट आणण्यासाठी घरामध्ये जात असते. तेवढ्यातच माननी नंदिनीला थांबवत म्हणते की मी या दोघांना माझ्या घरात प्रवेश करू देणार नाही. नंतर माननी युगकडे पाहून म्हणते की अरे तुला बाहेर शिकायला पाठवलं होतं, तू खूप शिकावं, नोकरीला लागावं अशीच आमची सर्वांची इच्छा होती आणि तू हे काय करून बसलास, आणि तेही सुद्धा आम्हाला घरात कोणालाही न सांगता तू हा निर्णय कसा काय घेतलास, तुला या घरामध्ये प्रवेश मिळणार नाही. तेव्हा नंदिनी माननीला शांत करते आणि म्हणते की आई ऐका ना, मी काय म्हणते, जरा शांत व्हा. आता युगकडून जे काही होऊ नये ती चूक झाली, पण आता तुम्ही असं बोलल्यावर त्यांच्या बायकोला कसं वाटेल, त्यामुळे मी काय म्हणते आपण ह्या दोघांना घरात घेऊन पुढे जे काही डिस्कशन करायचं आहे ते करूया, पण प्लीज आई आता तुम्ही यांना आतमध्ये येऊ द्या. तेव्हा माननी रागाच्या भरात तिथून निघून जाते. नंतर नंदिनी आणि काव्या आनंदाने युगच्या बायकोचं स्वागत करून तिला माप ओलांडायला घरात प्रवेश करायला सांगतात. त्यानंतर पार्थ आणि जीवा युगजवळ जाऊन म्हणतात की काय रे मजनू, आता न विचारता असा काय गुपचूप लग्न करून आलास रे तू. तेव्हा युग म्हणतो की बघ पार्थ दादा, जीवा दादा, मी सगळं काही सांगतो तुम्हाला, पण आता जरा थोडा वेळ शांत राहू द्या प्लीज, कारण हे आमच्या दोघांची खूप मोठी स्टोरी आहे, ती तुम्हाला मी नंतर सांगतो. तर आता इकडे वसू आत्या प्रचंड आनंदी झालेली असते, कारण आता ह्या दोघी पण युगच्या बायकोला त्यांच्या कारस्थानात सामील करून देशमुखांच्या घरात कोणती मोठी नवीन कारस्थान करणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.